नमस्कार मंडळी, मी सुषमा. स्वागत आहे तुमचं माझ्या अजून एका नवीन व्हिडिओमध्ये. तर आज मी पहिल्यांदाच ड्रायफ्रूटचा शेक बनवला होता. कसा तो सांगतेच, पण त्याआधी बघा सकाळी लवकर उठले आणि बघा एवढीशी छोटी जागा नाही, इथूनच बाहेरचं काहीतरी दिसते, नाही तर पूर्ण बिल्डिंग आहेत. सकाळी लवकरच उठले होते, तर म्हटलं चला आधी माझं आवरून घेऊया, पाणी आहे तोपर्यंत. मग माझं आवरून घेतलं आणि किचनमध्ये गेले. तर रात्री दाजींनी ना लक्ष्मीला शेक बनवण्यासाठी ड्रायफ्रूट भिजू घातले होते आणि मी ही मटकी घातली होती भिजायला आणि हिला मोडच आले नाहीत. तुमच्याकडे जर मटकीला मोड आणण्यासाठी काही ट्रिक असेल ना तर मला नक्कीच सांगा. त्यानंतर चहा घेतला आणि परत शेक बनवायला घेतला. तर त्यासाठी आधी भिजवलेले सगळे ड्रायफ्रूट मिक्सरच्या भांड्यात टाकले आणि त्यात थोडंसं दूध ओतून आधी फिरवून घेतलं आणि नंतर त्यात अजून दूध ओतलं, झाला आपला शेक तयार. त्यानंतर बसून छान असा नाश्ता केला आणि काल आणलेले ड्रॉइंगची बुक आहेत ना ते श्रवण सकाळीच रंगवत बसला होता. त्यानंतर दुपारी बघा हा माझा मागवला होता, तर त्यांना प्यायचा होता, मग मी त्यांना दिला. आणि 4 वाजता ह्या दोघांना परत पिझ्झा खायचा होता, तर त्यासाठी पिझ्झा मागवला. तर पिझ्झामध्ये ना 2 पिझ्झा आणि एक गार्लिक ब्रेड मागवला होता. तर त्यात एक मार्गरेटा, त्यानंतर स्वीट कॉर्नचा एक आणि चीज ब्रेड असं मागवलं होतं. ते बसून मस्त असं एन्जॉय केलं. ह्या दोघांना तर पिझ्झा खायला ना आजकाल खूपच आवडायला लागले. मी पण खाल्ला पिझ्झा, तिला तर खायचं नाही पण आम्ही खाल्लं. त्यानंतर संध्याकाळी दाजींनी येताना ना मटण कोरमा घेऊन आले होते आम्हाला खाण्यासाठी. हाच खाऊन आम्ही ना आमचा दिवस संपला. तर व्हिडिओ कसा वाटला ना कमेंटमध्ये नक्की सांगा. बाय.